रौप्य महोत्सव वर्ष साजरा करताना मी या शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ यांचं मनापासून अभिनंदन करतोय का त्यांच्या अविरत प्रयत्नातून, त्यांच्या मेहनतीतून आणि त्यांच्या सातत्यातून आज इथं पंचवीसवं रौप्य महोत्सव वर्ष हे इथं साजरं केलं जात आहे. कुठलीही गोष्ट जेव्हा पंचवीस वर्ष होतात, पन्नास वर्ष होतात, यशस्वीरित्या सातत्याने चालू असतो, त्या संस्थेसाठी तेथील स्थानिकांचं, तेथील आबालवृद्धांचं खूप मोठं योगदान आणि खूप मोठं मार्गदर्शन असतो. आणि म्हणून व्यासपीठासमोरील आपण सर्व मंडळी आपल्या सगळ्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतोय की आपण सगळ्यांनी सहकार्य केलं म्हणून आज इथपर्यंत रौप्य महोत्सव वर्ष आपल्याला साजरा करता आलं. खरोखरच मी मनापासून संचालक मंडळाचं अभिनंदन करतोय. आणि ज्यांनी ज्यांनी आज आपल्याला कल्पना असेल, शिकाल तरच टिकाल, आणि ही तुमची आमची सगळ्यांची महत्त्वाची गरज आहे. आणि आज हजारो विद्यार्थी या शाळेतून शिकले, अनेक विविध पदांवर, शासकीय पदांवर विराजमान झाले, डॉक्टर बनले, इंजिनियर बनले, विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवले. त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं मी या मनापासून अभिनंदन करतोय. खास करून मला या ठिकाणी बोलवलं आणि मला देखील या रौप्य महोत्सवी वर्षात सहभागी होता आलं म्हणून मी ताईंचं मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि ताईंनी मला एक खासदार म्हणून सूचना केली की या शाळेसाठी, प्रगती विद्यालयासाठी एक सांस्कृतिक हॉल असावा, अशा प्रकारची मागणी ताईंनी केलेली आहे. आणि मी ताईंना शब्द देतो की ताई, तुम्ही इन्स्ट्रुमेंट बनवून घ्या. मला वाटतं पुढच्या मंगळवारी पुढच्या मंगळवारी शहापूरला आहे ना ताई, पुढच्या मंगळवारी चोवीस तारखेला मी शहापूरला आहे. त्याच दिवशी तुम्हाला आवश्यक त्या निधीचं पत्र मी आठ दिवसातच देईन. फक्त तुम्ही इन्स्ट्रुमेंट बनवून घ्या, जोही खर्च असेल मी सगळ्यांसमक्ष सांगतो, पुढच्या मंगळवारी आपल्या सगळ्यांकडे पत्र आणि फोटो येईल, एवढं मी आवर्जून सांगतो. कारण एवढ्या मोठ्या शिक्षण संस्थेसाठी ज्यांनी पंचवीस वर्ष अविरत मेहनत केली, काम केलं, विद्यार्थी घडवणं म्हणजेच तुमचं, आमचं, गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि या देशाचं भविष्य घडवण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतो. आणि म्हणूनच आमच्या शुभेच्छा, माझं सहकार्य, मी ताईंपेक्षा खूप लहान आहे म्हणून माझ्या शुभेच्छा आणि सहकार्य असेल ताई, तुमचा देखील आशीर्वाद माझ्यावर अशाच प्रकारे असावा. आमच्या नानजीभाईंनी देखील सांगितलं, कारण मी त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहे, विद्यार्थी आहे. आणि म्हणून हेही गोष्ट आवर्जून सांगतो की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मला इथं जी मदत करण्याची मदत करण्याचा योग मिळाला याचं श्रेय देखील तुमचंच आहे. का तुम्ही सगळ्यांनी एकमताने एक दिलाने मला मदत केली, मला खासदार बनवलं आणि म्हणून आज मी इथं मदत करू शकलो, याचं श्रेय देखील तुमचंच आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना शत शत प्रणाम करतो, सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय आणि आयोजकांचं देखील आभार व्यक्त करून पंचवीसव्या वर्षानिमित्त शुभेच्छा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.